नमस्कार, मी सिद्धेश मुरकर. आज मी आलोय पुणे जिल्ह्यातील मावळ या तालुक्यातील तळेगाव इथे आणि तळेगावमध्ये मी शिवनेरी सोसायटीमध्ये आलोय. आणि या सोसायटीमध्ये आल्यानंतर मला एक खूप छान वाटलं, कारण की इकडच्या ज्या लहान मुलांनी जी आपली परंपरा आहे आणि प्रथा आहे, दिवाळीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जी अ, अ, मातीचे gadkille बनवायचे असतात, ते इकडे छान प्रकारे दोन gadkille बनवलेत. तर या इकडच्या ज्या लहान मुलं आहेत त्यांनी जी प्रथा आणि परंपरा छान पद्धतीने सुरू केली आहे आणि ती ठेवली आहे, त्या कशा प्रकारे ह्यांनी gadkille बनवले मातीचे आणि gadkille बनवताना त्यांनी काय मेहनत घेतली, काय कष्ट घेतले आणि त्यांच्याकडून आपण आज खूप काही शिकणार आहे की आपणही दिवाळीला आपल्या महाराष्ट्रात आपण जिथे राहतो, महाराजांचे आराध्य दैवत आपले जे महाराज आहेत त्यांच्यासाठी आपण gadkille बनवायला पाहिजे अं, दिवाळीमध्ये. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि त्यांच्याकडून माहिती क- घेऊया की कसे त्यांनी gadkille बनवले आणि कशी मेहनत घेतली. स- सर्वप्रथम तुमचं Siddhugondhal या युट्यूब चॅनल स्वागत आहे आणि खरंच तुमचं कौतुक करू तेवढे कमी आहे. तुम्ही छान प्रकारे हा- हे gadkille बनवलेत आणि हे प्रेरणादायक आहे. तुमच्याकडून आम्ही खूप काही शिकणार आहे. तर मला विचारायचंय की हे जे तुम्ही gadkille बनवले, आताचा काळ कसा पूर्ण डिजिटल आहे, बरोबर? आणि या डिजिटल काळात तुम्ही ज्या प्रकारे आताची जी युवा पिढी, तुम्ही आणि आम्ही पूर्ण मोबाईलमध्ये बिझी असतो, आपल्याला बोलायला वेळ नसतो. तुमच्यासारखे पिढी जी लहान मुलं, जी लहान लहान मुलं आहेत ती मातीमध्ये खेळत नाही, सतत मोबाईलमध्ये असतात, अख्खा दिवस मोबाईलमध्ये घुसलेले असतात. पण तरी पण तुम्ही जी परंपरा आहे ही चालू ठेवली आहे, महाराजांचे gadkille तुम्ही बनवतात आहे मातीचे, तुमचं कौतुक करू तेवढे कमी आहे. पण मला विचारायचं, तुम्हाला का वाटलं आपण महाराजांचे gadkille बनवावे? पहिलं त्याच्या आधी तुमची मला ओळख करून दे, तुझं नाव काय?
मी सत्यवीर रवींद्र शेलार.
हा.
आणि हे हे आमचे मित्र, हा, हे आमचे मित्र आहेत बिल्डिंग मधलेच.
हे मित्रमंडळ? हा.
तर हा स्वराज, हा हर्ष आहे, हा गुरु आहे, हा शुभम आहे आणि हा विराज आहे.
हा. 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 हा.
अजून आहेत ते पण आता जरा प्रॉब्लेममुळे घरी आहेत.
हा. हे सगळे इकडे राहणारे बिल्डिंग वाले.
हा.
तुम्हाला का वाटलं तुम्ही जी अ, आपण दिवाळीमध्ये महाराजांचे gadkille बनवावे असं का वाटलं? ही परंपरा जपून ठेवावी का वाटली तुम्हाला?
तर छत्रपती शिवाजी महाराज हे आपले महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे दैवत आहेत. तर त्यांनी आपल्यासाठी खूप काय केलेलं आहे. म्हणजे ते आता आपण सण साजरे करतोय, दिवाळीत काय दिवाळी दिवाळी दसरा, पाडवा हे सगळं आपण त्यांच्यामुळे साजरा करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
व मंदिरात देव व देवी आहेत हे त्यांच्यामुळेच.
हा. हा, खूप छान.
तर हा, जर ते नसते जर ते नसते तर आपल्याला हे करताच भेटलं नसतं.
हम्म.
मग आता त्यांची संस्कृती आपण जपणे हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर.
म्हणून आमच्या आम्हाला वाटलं की किल्ला बनवावा.
खूप सुंदर उत्तर दिलं तू.
हा कोणता किल्ला तू बनवलाय?
हा तोरणा आहे.
तोरणा किल्ला बनवलाय तू.
हा.
आता हा किल्ला बनवताना तुला जेव्हा तुझ्या मनात आलं, कल्पना आली की मला तोरणा किल्ला किल्ला बनवायचा आहे, तू जेव्हा बाकीच्या मित्रांना सांगितलं की मला हा किल्ला बनवायचा आहे, मित्र तयार झाले लगेच?
हा. काय झालेत, काय नाही झालेत.
आणि जे नाही झाले त्यांना कसं तू समजवलं?
अ, मी त्यांना महाराजांनी आप- आपल्यासाठी काय काय केलं हे सांगितलं पहिलं.
हा.
तर त्यांनी किती अ, किती कष्टांनी व त्यांच्या अ, हिमतीने आपल्यासाठी एवढं स्वराज्य उभारलं. हे हिंदू हिंदू माणसासाठी सर्वप्रथम देवी आणि देवतांचं खूप अ, जतन केलं. यामुळे आपल्याला सगळा इतिहास समजतो.
हम्म.
तर अ, ते जेव्हा मी ह्या- त्यांना सांगितलं, मग त्यांच्या अ, त्यांच्या मनात नाही का म्हणजे उ- असं हे झालं, आकर्षण झालं की आपण हे करावं, कारण की संस्कृती जपणं हे आपलं काम आहे. तर मग त्यांना वाटलं की आपण हे करावं.
ओके.
मग ते माझ्याकडे आले आणि म्हणले, दादा करूया.
खूप छान उत्तर दिलंय त्याने. सर्वप्रथम आपल्या मित्रांना एकत्र केलं. त्यांच्या मनात किल्ला बनवायचा होता महाराजांसाठी, पण त्यासाठी टीम बनवणे गरजेचं होतं. त्यांनी इकडच्या सर्व मित्रांना पहिला समजवलं आपल्याला किल्ला बनवायचा आहे. काही मित्र तयार नव्हते, मग त्यांनी त्या मित्राला महाराजांबद्दल माहिती दिली आणि इकडचे मित्रांना ते तयार क- केले आणि नंतर त्यांनी किल्ला बनवला.
हो.
खूप छान. तोरणा किल्ला तू फिरलाय, तू बघितलाय.
हो.
ओके, तोरणा किल्ल्याबद्दल आम्हाला जरा इतिहास सांग ना, काय आहे इतिहास?
तर तोरणा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला म्हणजे श्री गणेश ह्याच अ, किल्ल्यावरून झालता.
हम्म.
तर हा किल्ला अ, सोळाशे अ, ना सिक्स्टीन फोर्टी सेवन या या वर्षात जिंकला.
हम्म.
तर अ, त्यांनी अ, ह्या किल्ला जिंकताना म्हणजे नाही का एकदम कमी वयात हा सर्वात पहिला किल्ला जिंकला. मग आमचं हा मग अ, आता ह्या किल्ला किल्ला जिंकला तर मग आमचं म- म्हणणं झालं की आता सर्वात पहिला हाच किल्ला बांधायचा.
हम्म, बरोबर.
मग ह्याच्याबद्दल आम्ही सगळी माहिती म्हणजे नाही का आम्ही गेलतो तर आम्ही गाईड गाईड तिथं गाईड असतात किल्ल्यावर, त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली.
हा.
तर आपण हा तर अ, तिथली माहिती घेतल्यानंतर मग अ, हे झालं नाही का म्हणजे बनवायचं हे झालं ठरलं.
इकडची माहिती घेतली. हा.
तर मग आम्ही बनवायला घेतला प्रथम.
हा.
मग तिथं आपण जास्तीत जास्त जेवढी आपल्याला डिटेल करता येतील ते आपण करण्याचा प्रयत्न केला.
हा. केला. ओके, तू खरंच खूप छान किल्ला बनवला तू आणि तुझ्या मित्रांनी. मला सांग, किल्ला बनवताना कशी सुरुवात असते? किल्ला आपण कसा बनवतो, त्याची सुरुवात कशी होती?
अ, सर हा.
मित्रांना एकत्र आणलं, मग त्या माती आणणं, म्हणजे कसं कसं बनवलं ते मला सांग, एक्सप्लेन कर. कशी दगडी लावली, कसं आता.
हा.
आणि पहिलं गोष्ट, तू स्केच काढलं का त्याचा?
नाही, डायरेक्ट गुगलवरती हे भेटतं, त्याच्यावरून सगळी माहिती घेतली.
म्हणजे गुगलवरून माहिती गेली, तू कि- किल्ल्यावर स्वतः फिरला, माहिती काढली त्याची, बरोबर.
हा. हा, तिथे हा. आणि प्लस त्याचं आपल्याकडं स्केच पण होतं, माहिती तिथून विकत आणलेलं ते पण होतं.
हा.
मग त्याच्या आधारे आपण हे केलंय सगळं.
हा हा मग तू कसं दगड कसं लावलं ते जरा सांग.
स्टार्टिंगला तर पहिले सर्वात सर्वात प्रथम अ, मुले गोळा केली.
हा.
त्याच्यानंतर मग आप- अ, आम्ही दसऱ्यालाच हे काम चालू केलं. हा.
दसऱ्यापासून चालू केलं. ओके.
तर मग अ, खूप अ, खूप सारे दगड आणायला लागतात.
हा.
मग आम्ही द- दर दिवसाला तीन ते चार तास काम करायचो यासाठी.
रोज तीन चार, म्हणजे कॉलेज सांभाळून सगळं करत होते, एक्झाम
हा. हा. हा, यांचे एक्झाम होते तरी पण हे येत होते.
यायचे, म्हणजे वेळ काढून यायचे महाराजांसाठी.
तरी हा वे- हा. काय काय ना फटके पण पडलेत घरी.
ओके, खूप छान. हा, पण तरी पण ते आले.
अ, तर मग हा, आलेत.
अ, तर अ, आपण पहिलं अ, खाली रेखाटून घेतलं ते अख्खं चित्र.
हा हा.
मग त्यानंतर त्याला डिटेलिंग करायला लागलो. तर ते डिटेलिंग सारखं चुकत होतं.
ओके.
मग ते करता करता असं नाही का म्हणजे दगड लावता लावता सगळं हे करता मग जरा टाइम गेला.
हा. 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 Okay okay.
हा, मग त्याच्यानंतर आपण अ, दगडी लावल्यानंतर त्याला डोंगर डोंगराचा शेप देण्यासाठी आपण दगडी बाहेरून रचून घेतली.
हा. हा.
रचून घेतल्यानंतर आपण गोंदपाट आणले विकत.
ओके ओके.
त्याच्यानंतर अ, गोंदपाट गोंदपाट आणल्यानंतर माती आणायला गेलो. हा, माती आणली.
माती आणायला लागली. ओके.
माती आणल्यानंतर मग ते आपण अ, माती आणल्यानंतर शेण आणायला गेलो. शेण, हा, शेण आणल्यानंतर मग ते आपण सगळं कालवलं.
ओके, शेण. हा. ओके.
हा, त्याच्यानंतर मग अ, गोंदपाट त्या ह्याच्या कालवलेल्या अ, त्या चिखलामध्ये भरवले आणि मग टाकले आणि वर मग त्याच्या मातीचा लेप दिला.
बरोबर. ओके. आणि पण त्याला परफेक्ट असा शेप कसा दिला? जसं तू तोरणा किल्ला आम्ही स्वतः गेलाय तशाचा तसाच सेम केला, म्हणजे ते कसं ते दगडी तू हे लावली त्याला?
ते अ, त्या माझं काम नाही, हे सगळ्यांचंच काम आहे. कारण की हा हा ते हा ह्यांनी ह्यांनी मदत केली.
म्हणजे सगळ्यांनी मिळून म्हणजे केलं. हा, तू म्हणजे सगळे झाले त्यात. हा
तर ह्यांनी सगळे दगडी रचायला म्हणजे त्यांना मी दाखवलं कसं काय.
हा. हा.
मग त्यांनी सगळी दगडी रचून घेतली. म्हणले मला म्हणले दादा तू दुसरं कर, मी आम्ही हे करतो, डोंगर बनवायचं काम करतो.
हा. हम्म. ओके.
मग त्यांनी डोंगर बनवायला घेतला.
हा.
मला वाटलं हे काही चांगलं नाही करणार, पण नंतर कळलं एवढं भारी केलं त्यांनी.
हा.
आणि मग त्याच्यानंतर मग जेव्हा लिपण्याचं काम आलं तेव्हा पोरांनी एवढं सुंदर लिपले ते बघा ना, एकदम डिटेल असे झाले.
खरंच खूप सुंदर सुंदर सुंदर. आता हे बनवायला किती दिवस लागला, म्हणजे किती काळ लागला, किती वेळ लागला, किती दिवस लागलेला? तू दसऱ्याला चालू झाला, पण ते किती दिवस झाले त्याला आता?
अं, तरी हा आता झाले असेल एक पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हा,
आणि किती तास बोलला तू?
तीन तास, तीन ते चार तास.
तीन ते चार तास.
हा.
आता मला सांग, हा किल्ला बनवला, तुम्ही तर काही जॉबला नाही, कामाला नाही, पैशाची गरज लागली असेल, मग तुमच्या घरच्यांनी पैशाची मदत केली, तसेच सोसायटीची परमिशन लागते, इकडच्या बिल्डिंगच्या जे सोसायटीचे माणसं आहे, अध्यक्ष, यांनी कसं सहकार्य केलं, या तुमच्या आई वडिलांनी कसं केलं?
हा. नाही. हा. हा. हा.
त्यांनी केलं सहकार्य की पहिला बोलले नाही करायचं इथं, नाही करायचं, नाही चला, असं काही बोलले?
अ, नाही नाही नाही, सहकार्य नाही, सहकार्य केलं.
हा.
अ, आम्ही त्यांना जाऊन पहिलं म्हटलं किल्ला बनवायचा आहे. मग ते असे नाही म्हटले का बनवायचं असं नाही.
हा. कोणाला विचार? बिल्डिंगच्या अध्यक्ष या सर्वांना.
हा हा अध्यक्ष हा त्यांना विचारलं, ते म्हणले ते असे नाही म्हणले की का करायचं कशाला करायचं आहे.
हा.
त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला जागा देतो तिथं बनवा.
ओके.
अ, तर मग त्यांनी आम्हाला खूप मदत केली. पैसे सोसायटीनं पैसे दिले म्हणजे नाही का आर्थिक हा स्वतःहून दिले.
दिले, स्वतःहून दिले. ओके.
अ, त्याच्यानंतर अध्यक्ष उपाध्यक्षांनी यांनी पण खूप मदत केली आपल्याला माती आणण्यासाठी.
हा. हा.
त्यानंतर ते पैसे पण त्यांनी नाही का म्हणजे आर्थिक हे जास्त दिले.
हा हा. मग त्यांनी तुम्हाला सहकार्य करू. अं, इकडच्या बिल्डिंगच्या सोसायटीच्या मी आणि त्यांच्या आई वडिलांचे मी आभार मानतो की इकडच्या बिल्डिंगच्या सहकार्य म्हणजे अध्यक्ष, त्यांचे आई वडील यांना यांना सपोर्ट केला की त्यांना असे नाही बोलले नाही आणि आर्थिक मदत पण मदत केली. असे जे पण व्हिडिओ बघत असेल त्यांनी प्रत्येक पॅरेंटने यांच्याकडून शिकावे आणि आपल्या बिल्डिंगच्या मुलांना असाच सपोर्ट करावे आणि त्यांना पुढे जाण्यासाठी नेहमी सहकार्य करावे. आणि या बिल्डिंगच्या सर्व सोसायटीचे जे पण अध्यक्ष असेल त्यांचे कौतुक करू तेवढे कमी आहे.
हा किल्ला बनवत असताना चॅलेंजिंग गोष्टी कोणत्या आल्या, कोणत्या अवघड गोष्टी आल्या?
अ, अवघड गोष्ट, पहिली गोष्ट हे दगडी आणणं. दगडी दगडी आणायला खूप टाइम लागायचा, कारण की एक दगड शोधायचा, तो आहे का आकारमध्ये तो बघायचा, हा शेपने, मग ते आणायला.
शेपने लावायचा. हा.
त्याच्यानंतर माती, मातीचं आणि गो- गोणपाटचं त्याच्यावर एक चॅलेंज होतं, कारण की माती कुठून आणायची.
हम्म. माती कुठून आहे?
हा, मग अध्यक्षांनी यांनी मदत केल्या केल्यामुळे त्या माती आण आणता आली.
त्यांनी घेऊन आले तुमच्यासाठी.
हा, घेऊन आले. हा, मग त्या त्यांच्यामुळे झालं.
खूप छान.
आणि त्याच्यानंतर राहिलं म्हणजे ते आकार देणं याला.
आकार देणं. हम्म.
हा, तर आपण तिकडं भुयारी मार्ग पण काढले, ते चोर दरवाजे, ते ते काढण्यासाठी लय हे झाले, मेहनत लागली.
ओके ओके. हे भीती होती ते पडू शकतं.
हा, पडू शकतं. हा, कारण की त्याच्यावर नाही का असं सपोर्ट नव्हता जास्त, तरी पण ते राहिले, तेच लय मोठी गोष्ट आहे.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर रस्ते बनवणे, त्यानंतर ह्याच्यावर चिरा पडतात, हे म्हणलं का नाही, ह्या मा- मातीचे मातीला चिरा पडतात, ते लिपणे, त्याच्यात खूप मेहनत लागते.
हा हा हा. खूप मेहनत लागते. तू किल्ला एकदम छान परफेक्ट बनवला तसा. अजून काय काय दाखवलं या किल्ल्यामध्ये? काय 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 दाखवलं तू डिटेलमध्ये, काय काय केलंय?
डिटेलमध्ये आपण मंदिर दाखवलेत, त्यानंतर चोर दरवाजे दाखवलेत.
हा. चोर दरवाजे पण दाखवले तू.
हा, चोर दरवाजा चोर दरवाजे दाखवलेत.
हा
अं, दरवाजे आहे तसे दाखवलेत ना का डिटेलमध्ये.
हा
त्यानंतर अं, शिवाजी महाराजांच्या तिथलं अं, हे दाखवले मग.
हा.
आणि त्याच्यानंतर अं, जास्तीत जास्त आकार द्यायचा प्रयत्न केला.
Okay okay. किल्ला बनवताना तुला काय शिकायला मिळालं? मला
अं, श- अं, म्हणजे नाही का क- महाराजांनी त्या काळी कसे किल्ले बनवले असतील, म्हणजे कुठल्या विचारांनी, कुठल्या दूरदृष्टीने बनवले असतील. अं, तेव्हा आम्ही जेव्हा हे बनवतो तेव्हा आमच्या अंगात वेगळीच ऊर्जा होती. आम्ही अं, रविवारी माती लिपायला का घेतलेले, सकाळी सहा ते अं, स- दुपारी तीन वाजेपर्यंत लिपत होतो नॉनस्टॉप.
हा हा.
तरी पोरं घरी गेले नव्हते जेवायला, काय नाही, म्हणजे नाही का पोरं म्हणले पण नाही असे भूक लागली हे नाही.
हा. हा.
मग एका दिवसात एका दिवसात हा सगळा कंप्लीट केला.
हम्म, खूप छान. आता मी असं ऐकलं इथे कॉम्पिटिशन आहे.
हा,
ओके, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे? कॉम्पिटिशन जिंकणे महत्वाचं आहे की किल्ला बनवणे महत्वाचं होतं?
कॉम्पिटिशन नाही.
कशासाठी तुम्ही केलंय?
अं, किल्ला हे आपल्या नाही का मुलांसाठी, म्हणजे नाही का त्यांना कळले पाहिजे आपल्या महाराजांनी कसं काय केलं, त्याच्यानंतर महाराजांनी अ, क- कुठे किती किती किल्ले बांधले, त्यानंतर तिचा आकार कसा दिला.
हम्म
ते कॉम्पिटिशन म्हणजे आता एवढं सगळं केलंय मुलांनी, मुलं म्हणले देऊया, मग त्यासाठी दिलं, नाही तर कॉम्पिटिशन हे हे नाही करत.
हम्म हम्म. नाही, मी पण बोलेल कॅमेऱ्यासमोर कॉम्पिटिशन असायला पाहिजे, कारण जेव्हा कॉम्पिटिशन होते तेव्हा सर्वजण येतात, अजून gadkille बनवतात आणि जेव्हा तुम्हाला एखादा प्राइस मिळतं तर अजून काहीतरी करा करायचं वाटतं. तर कॉम्पिटिशन असणे हे महत्वाचं आहे.
हा,
पण कॉम्पिटिशन जिंको किंवा नको जिंको मला माहिती नाही, पण तुम्ही इकडच्या सर्वांचं मन जिंकलंय एवढं मात्र नक्कीच. आता मला सांग, महाराजांची कोणती शिकवण तुला आवडली? खूप शिकवण आहे महाराजांची, पण अशी एक शिकवण सांग की तुला ती आवडली आणि तुला एक किल्ल्यामध्ये दाखवायला आवडली.
महाराजां हा किल्ल्यामध्ये असं दाखवण्यासारखं नाही, पण एक दाखवू शकतो. हे सगळे ही मुलं आहेत ना, एक एकट्याने पुढे न्यायची एवढंच माहिती आहे. महाराजांनी तेच केलं. अठरा पगड जातींना अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं.
वाव,
मग तसंच आपल्याला पण एकत्र सगळ्यांना घेऊन पुढे जायचं.
मग तसं तू केलं, सर्वांना एकत्र आणलं, जे मुलं तयार नव्हती त्यांना तयार केलं आणि त्यांना महाराजांबद्दल माहिती दिली, महाराजांच्या कार्याबद्दल तू सांगितलं आणि हा गड किल्ला पूर्ण तू बनवला, छान बनवलाय.
हा
अं, खूप छान प्रकारे तू उत्तरं दिली मला. अजून तुला काय सांगायचंय? तुला असं म्हणजे आपल्याला पण प्रत्येक गोष्टीची खंत असते. तू किल्ल्यावर गेलाय, तोरणा किल्ल्यावर गेला, इतर किल्ल्यावर पण गेला असेल, पण आपल्या मनात एक खंत असते की काहीतरी चुकीचं होतंय, सरकारने काहीतरी करायला पाहिजे, आपल्या गड किल्ल्याकडे दुर्लक्ष होतंय, याबद्दल तुला काय मत आहे?
हा हा हा. तर आता गड किल्ल्यावर म्हणजे मी जेव्हा जेव्हा गड किल्ल्यावर जातो तेव्हा स्टार्टिंगला मला कचरा दिसायला चालू होतो. हा, एवढा कचरा असतो म्हणजे प्लॅस्टिकच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या.
कचरा दिसा. हम्म हम्म
हे आता महाराजांनी आपल्यासाठी एवढं केलं ना, आपण तिथे जाऊन व्यसन करतो, ते चुकीचं आहे पहिली गोष्ट.
हा
आणि जसं जसं तुम्ही पुढे जाताल तेव्हा ते कोरीव काम असतात तिथं त्याच्यावर काय काही लिहिलेलं असतं खडूने पेन्सिलने, त्याच्यानं ते एक लय चुकीचं आहे.
हा हा
आणि त्याच्यानंतर जे महाराजांनी इमारती बनवल्यात ते आता कोसळायला लागल्यात, म्हणजे नाही का जे गड बनवलेत ना ते आता तुटायला लागलेत.
हा हम्म हा
तर एवढंच म्हणणं आहे की ते लवकरात लवकर रिनोव्हेट करावे.
ओके, खूप छान उत्तर दिले. अ आताच्या तुझ्यासारखे असे त्यात मीही आलो युवा तरुणांना दिवाळीत गडकिल्ले बनवावे यासाठी काय तू सल्ला देशील, काय सांगशील, किंवा महाराजांबद्दल तू काय त्यांना सांगशील?
सल्ला सल्ला तर जास्त काय नाही येणार, पण आपण महाराज महाराजांनी जेवढं केलंय त्यापेक्षा कमीत कमी कमीत कमी म्हणजे हे हे एवढं तर करू शकतो आपण किल्ल्यासाठी. आता खूप पोरं म्हणतात की आम्हाला शाळा असते, कॉलेज असतात, त्याच्यानंतर आम्हाला अभ्यास असतो.
हा
पण आता एवढे सगळे ह्यांचे पेपर चालू असून पण हे आले हे करायला, मग काय ह्यांना नव्हते का? त्यांच्या त्यांच्या घरच्यांनी यांना किती वेळा ओरडले तरी मारले तरी ते आलते का? तर महाराज महाराजांनी आपल्यासाठी एवढं केले आणि त्यांना ह्याच्यातून खूप काही शिकायला भेटतं.
हम्म
तर मला एवढंच म्हणणं आहे की जेवढे पण आता हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना एवढंच म्हणणं आहे की आपण ही संस्कृती जपणं हे आपलं काम आहे.
हा खूप छान.
कारण की मोठे माणसं तर हे काय करू शकत नाही, तर कर करणारे करतात, पण बारक्या पोरांचं काम आहे की हे आपण माणसांच्या माणसांच्या मागे लागून हे बनवून घ्यावे.
हम्म खूप छान. तू आता किल्ला बनवत होते तुम्ही लोक, बिल्डिंगचे येत होते, बाहेरचे लोक येते, किल्ला बघितल्यावर ते काय बोलले, त्यांची काय रिएक्शन होती पहिला?
हा, पहिल्यांदा म्हणले काय चांगला दिसेना, मग नंतर जसे हा नंतर बाहेरचे आलते तेव्हा बरं का.
असे बोलले? हा,
त्याच्यानंतर मग हळूहळू जसे दगड लागायला लागले, पोती टाकायला लागली, जसा शेप यायला लागला.
म्हणजे त्यांना आधी नॉलेज नव्हते काय करतात पोरं.
हा, आता माझा एक मित्र होता, तो यायचा, तो म्हणलाय काय दगड लावलेत.
हा
नंतर मग तो आज काल आलता, तो काल आला आणि त्यानं बघितलं की हे काय बनवले, तर मग तो म्हणला एवढा छान कसं काय, मागच्या वेळेस फक्त दगड ठेवलेली तुम्ही.
हा हा
तर मग त्यांना म्हणलो त्याला म्हणलो की अरे सगळं एकदमच नाही उभं, त्याला थोडं थोडं करून करावं लागतं. मग तो म्हणला खूप छान बनवलंय, नंबर नंबरला दे, कॉम्पिटिशनला दे, असं म्हणलं.
हम्म हा आणि असं नाही झालं, इकडचे किल्ला बघितला, हा तोरणा किल्ला बघितला आणि त्या साईडला मी सांगायचं विसरलो, राजगड बनवलाय.
हा. हा.
एवढे छान दोन किल्ले बनवले. किल्ला बघितला असं वाटलं नाही कोणीतरी असं गेलं नसेल त्या किल्ल्यावर. आता मी हा किल्ला बघून तुम्ही जी प्रतिकृती बनवली, मी हा किल्ला बघून मी जाईल असं कोण बोललं काय?
हा, मग खूप पोरं बनले बारके बारके.
बोलले की आम्ही मोटिवेट झाले.
हा, कारण की हे बघून त्यांना हा मोटिवेट झाले, म्हणजे त्यांना माहितच नव्हतं हा असं किल्ला असतात म्हणून.
हा,
मग ते म्हणले आता काय ते म्हणले की आता मी घरी जाऊन सांगणार की असं असं जायचंय. मग ते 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 एवढंच म्हणले.
ओके. तुम्हाला काय म्हणायचं आहे या व्हिडिओ मार्फत? काय सांगायचं अजून तुम्हाला कोणाला?
सांगायचं का? मला एवढं सांगणं आहे की संस्कृती जपा, दुसरं काही नको. तुम्ही बारका जेवढं तुम्हाला फक्त एक ते दोन तास काढायचे बारके किल्ले बनवायला, आणि जर तुम्हाला असे मोठे बनवायचे तर मग तुम्हाला मित्र तर लागणार. त्यांना जर तुम्हाला एकत्र करायचं तर तुम्हाला पहिलं मोबाईल मधून बाहेर यायला लागणार. तर मोबाईल मधून बाहेर आल्यानंतर मग तुम्ही सगळे मिळून हे बनवू शकता.
आज बरोबर,
मग बोला.
आज मी इथे आलो सोसायटीमध्ये आणि खूप काही शिकायला भेटलं मला. सर्वप्रथम एकत्र येऊन कसा लढा द्यायचा, एकत्र येऊन कसं काम करायचं, ह्या लो लहान मुलांनी मला शिकवलं. हा डिजिटलचा काळ आहे, सगळे मोबाईलमध्ये बिझी असतात, कोणाला बोलायला वेळ नसतो, अख्खा दिवस आपण मोबाईलमध्ये असतो. तरी पण या मुलांनी आपली परंपरा दिवाळीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे gadkille बनवायचे मातीतले, ही जपून ठेवली आहे. त्यांचं कौतुक करू तेवढे कमी आहे आणि ह्यांच्याकडून आम्ही खूप काही शिकलो. आणि इकडच्या बिल्डिंगचे आम्ही आभार मानतो की इकडच्या बिल्डिंगचे अध्यक्ष, जे पण सोसायटीचे अध्यक्ष आहे, इकडचे यांचे आई वडील आहे, यांनी यांना खूप छान संस्कार दिले, किल्ले बनवायला त्याने प्रोत्साहन दिलं, तर त्यांचंही आपण कौतुक करतो. एक प्रश्न राहिला होता तो विचारतो मी तुला. आजकाल gadkille हे जे तुम्ही किल्ले बनवले हे रेडीमेड पण आणू शकतो, तरी पण तू मातीने बनवले, हाताने बनवले, मेहनत घेतली का?
तर रेडीमेड किल्ले महाग, पहिली गोष्ट महाग जातात खूप, आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर नाही का म्हणजे बघण्यासारखं काय आहे, फक्त ते असे एका काय असे पायऱ्या दाखवतात, त्याच्यात ते बुरुज दाखवतात, त्यात मावळे पण ठेवता येत नाही.
हम्म. हा हा
आणि त्याच्यानं आपल्या मुला काय म्हणजे मुलांना समजत पण नाही की काय किल्ले कसे असतात. ते रेडीमेड बघितल्यानंतर काय म्हणणार की हे काय असेच आहेत, परत जाऊन तिथं पण हेच बघायचंय.
हा
मग आता हे बघितल्यानंतर आता हे आणि जे हाताने बनवायची मजा आहे ना ते असे रेडीमेड आणण्यात नाही.
हा खूप छान उत्तर दिलं तू.
तर जेव्हा आपण हाताने बनवतो ना तेव्हा वेगळीच म्हणजे वेगळीच ऊर्जा आपल्या मनात येते की आता आपण एवढं बनवतोय, आणि त्यात आपल्याला असं वाटतं की खरोखर मध्ये आपण तिथं असतो तर कसलं बरं वाटलं असतं.
हा हा
आणि जेव्हा आपण हे बनवून झाल्यानंतर कळतं ना म्हणजे कसं किल्ला असतं, तर त्याच्यानंतर कसे डिटेलिंग राहतात, हे कळल्यानंतर मग पोरं नाही का पोरं अजून प्रोत्साहित होऊन तिकडे गड किल्ल्यावर जातात.
हम्म. तुमच्या सर्वांचं महाराजांबद्दलचं प्रेम बघून खरंच खूप छान वाटलं. खूप छान प्रकारे तुम्ही उत्तरं दिली आणि तुमचे हे उत्तरं बघून आमच्यासारखे तरुण या लहान मुलं जे पण असेल, मोठी माणसं खूप काही शिकणार आहे. आणि नक्कीच व्हिडिओ बघून आमच्यासारखे जे आम्ही गड किल्ल्यावर जात नाही ते नेहमी गड किल्ल्यावर जाऊ.
आणि खरंच gadkille आम्ही सर्व स्वच्छ स्वच्छ करू, गडकिल्ल्यांसाठी काहीतरी आम्ही मदत करू, हे व्हिडिओ मार्फत मी सांगतो. आणि तुम्ही ज्याप्रमाणे सुंदर हे gadkille बनवले, तर माझ्याकडून आणि मा- या सोसायटीकडून एक छोटंसं तुम्हाला गिफ्ट देतो. आणि पुढच्या वेळी पण आणि नेहमी तुम्ही असेच gadkille बनवा आणि तुमच्याकडून आम्हाला नेहमी असं काहीतरी शिकायला भेटेल.
ये ना.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की खूप छान.
जय.